हैदराबादरोडवरील संभाजीराव शिंदे विद्यामंदिर विडी घरकुल सोलापूर या ठिकाणी भव्य प्रांगणामध्ये क्रीडा सप्ताहाचा शानदार उद्घाटन सोहळा शनिवारी मोठ्या थाटात पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार, संस्था सदस्य डॉक्टर सौ राधिकाताई चिलका हे लाभले. या कार्यक्रमाला प्रशालेचे मुख्याध्यापक वासुदेव इप्पलपल्ली, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती तनुजा मारपल्ली, पर्यवेक्षक सतीश मल्लाव, ज्युनियर विभाग प्रमुख प्राध्यापक नवनाथ भटकर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरम राष्ट्रगीत व राज्यगीत गायनानं झाली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय वासुदेव इप्पलपल्ली सर यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती व संस्थेचे आधारस्तंभ स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून क्रीडा ज्योत पेटवून करण्यात आलं. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे प्रमुख पाहुणे जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांचा सत्कार संस्था सदस्य डॉक्टर सौ राधिकाताई चिलका यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी सर्व विद्यार्थ्यांना उद्बोधित केलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नाणेफेक करून या क्रीडा सप्ताहाचा प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्तात्रय नरोटे यांनी केलं, तर आभार सौ गीता गोटी पामुल यांनी मानले.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.